अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर दिलं. आता या ठिकाणी पर्यावरण मंत्री उप- उपस्थित आहेत. हा फक्त साताऱ्यापुरता प्र- म- प्रश्न मर्यादित नाही. पूर्ण महाराष्ट्रात जरबेरा लाखो रुपये कर्ज काढून जरबेराचं उत्पादन शेतकरी घेतात, पॉलिहाऊसमध्ये घेतात, शेडनेटमध्ये घेतात. त्यामुळे पर्यावरण मंत्री आणि अ, सन्माननीय मंत्री महोदय या दोघांनी निर्णय घ्यावा आणि याला बंदी आणलीच पाहिजे, तरच शेतकरी जगू शकतो पॉलिहाऊसचा, नाहीतर शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करतायत. त्यामुळं कृत्रिम फुलावर बंदी आणावी. दोन्ही मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. धोरणात्मक निर्णय जरी असला तरी आपण हे सभागृह धोरण ठरवण्यासाठीच आहे ना. मग निर्णय घ्यायला अडचण काय? सगळ्यांची जर मागणी असेल तर कृत्रिम फुलावर बंदी आणण्याचा निर्णय घ्यायची अडचण काय हे सभागृहाला सांगावं.
मंत्री महोदय.
आपलं म्हणणं बरोबर आहे, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. आमच्या भगिनी पण इथं बसलेल्या आहेत आणि याचा आम्ही निर्णय करतो. आपण मिटिंग तर होणं गरजेचं आहे. तुम्हाला त्या मिटिंगला बोलवतो आम्ही आणि जेणेकरून की हा जिव्हाळ्याचा प्रश्न तुमच्या आमच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या, शेतकऱ्यांचा आहे. त्यासाठी लवकरात लवकर याची आम्ही हे अधिवेशन चालू आहे त्याच पिरियडमध्ये आम्ही हे मिटिंग करून त्याच्यावरती निर्णय करू.